छत्रपती संभाजीनगर येथील अजिंठा शिक्षण संस्था संचलित पंडित जवाहरलाल नेहरू महाविद्यालयात जिल्हा क्रीडा विभागाच्या वतीने ओपन जिम बसवण्यात आलं. ओपन जिमचं उद्घाटन जिल्हा क्रीडा अधिकारी बाजीराव देसाई यांच्या हस्ते आज संपन्न झालंय.
या प्रसंगी जिमचे आधुनिक कालखंडातील योगदान आणि जिम ही मानवाच्या शारीरिक विकासाच्या उन्नतीसाठी आणि आरोग्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण असल्याचे जिल्हा क्रीडा अधिकारी बाजीराव देसाई यांनी यावेळी मार्गदर्शनपर संवाद साधताना प्रतिपादन केलं. या प्रसंगी अजिंठा शिक्षण संस्थेचे संचालक शिवदीप काळे यांनी महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी या ओपन जिमचा जास्तीत जास्त उपयोग करून घ्यावा असे उपस्थितांना आवाहन केले. या प्रसंगी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय मून यांनी महाराष्ट्र शासनाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या शिक्षण संस्थेमध्ये दिल्या जाणाऱ्या ओपन जिमच्या उपक्रमाचं कौतुक करून महाविद्यालय हे बौद्धिक शिक्षणाबरोबरच शारीरिक सक्षमीकरणासाठी आणि सर्वांगीण विकासाचे एक महत्त्वपूर्ण ठिकाण असल्याचं त्यांनी सांगितलं. जिम आणि व्यायाम हा आधुनिक कालखंडातील जीवनशैलीचा एक महत्त्वपूर्ण भाग झाला आहे. जिम, योगा आणि बौद्धिक सामर्थ्य प्राप्तीसाठी महाविद्यालय हे महत्त्वपूर्ण घटक आहेत असं त्यांनी याप्रसंगी म्हटलं. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थित असणारे उपप्राचार्य डॉक्टर एस आर मंजा, जिल्हा क्रीडा अधिकारी गणेश पाळवदे यांची प्रमुख उपस्थिती होती. महाविद्यालयातील कार्यालयीन अध्यक्ष डॉक्टर खान, महाविद्यालयातील क्रीडा विभागाचे प्रभारी समन्वयक प्राध्यापक Digambar Gangawane, doctor Shivaji Ambhore, doctor L U Meshram, doctor Pragya Kale, doctor Shilpa Jivrak, doctor Hemlata Kanchankar, doctor Sarjerao Bansode, प्राध्यापक Praful Deore, doctor Prashant Deshmukh, doctor Shrikant Jadhav, doctor Raju Tupe, doctor Virendra Surase तसंच महाविद्यालयातील प्राध्यापक वृंद आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. ओपन जिमच्या उद्घाटनाचे सूत्रसंचालन प्राध्यापक गोविंद यांनी केले तर आभार प्राध्यापक शिवाजी शिरसाट यांनी मानले.